शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तूर पीक 15 ते 20% फुलावर असताना कोणती फवारणी करावी? शेतकरी बंधूंनो, तूर पिकामध्ये ही अवस्था खूप नाजूक अवस्था असते. या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त फुलधारणा झाली पाहिजे, फुलांची गळ थांबली पाहिजे. या अवस्थेमध्ये तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो. अळीचं पण चांगलं नियंत्रण झालं पाहिजे आणि फुलांचं व्यवस्थित तिथं शेंगामध्ये रूपांतर झालं पाहिजे. तर या अनुषंगानं या अवस्थेमध्ये तूर पिकाची आपल्याला विशेष काळजी घेणं हे गरजेचं असतं. मग त्यासाठी या अवस्थेत आपण कोणती फवारणी करावी, तर याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला फवारणीसाठी वेगवेगळे पर्याय सुचवतो, ज्याच्यामध्ये बुरशीनाशकं असतील, टॉनिक असतील, अळीनाशकं असतील, त्यानंतर बायोस्टिम्युलेंट असतील किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील. प्रत्येक औषधामध्ये मी तुम्हाला 3-3 4-4 पर्याय सांगतो. त्याच्यापैकी कोणता तरी एक पर्याय तुम्हाला घ्यायचा आहे आणि फवारणी करायची आहे. ज्यांची फवारणी करून झाली आहे त्यांना फवारणी करायची गरज नाही, पण ज्यांची बाकी आहे आणि या अवस्थेमध्ये तूर पीक आहे तर लवकरात लवकर फवारणी करून घेणे आपल्याला तिथं गरजेचे आहे, जेणेकरून फुलगळ थांबेल, जास्त फुलं लागतील, फुलांचं शेंगात रूपांतर होईल आणि अळीचं सुद्धा चांगलं नियंत्रण त्या ठिकाणी झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, जे औषधं मी तुम्हाला सांगणार आहे तेच औषधं तुम्ही घेऊन फवारणी करावी असं काही नाही आहे. तर मी सांगितलेली जी औषधं आहेत ती औषधं कोणत्या कंटेंटची आहे, सेम कंटेंट असलेले मार्केटमध्ये स्वस्तातले औषधं तुम्हाला जे मिळतील ते घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. औषधांपेक्षा, कंपनीपेक्षा आपल्याला औषधामध्ये असलेला जो कंटेंट आहे तर तो कंटेंट महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे सेम कंटेंटची औषधं तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये जास्त फुलधारणा होण्यासाठी, फुलांची गळ थांबण्यासाठी आपल्याला जी फवारणी करायची आहे तर याच्यामध्ये तुम्ही ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे दोन कंटेन असलेले कोणतेही प्रोडक्ट फवारणीसाठी निवडू शकता. मार्केटमध्ये जे स्वस्तात बसेल तुम्हाला त्याचा तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. 40 मिली साधारणतः प्रति 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला त्याचा वापर करता येतो. ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे फुलधारणा वाढीसाठी काम करतं, फुलगळ थांबवण्याचे काम करते, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया सुधारण्याचे काम करते. त्याच्यामुळे एकंदरीतच क्लोरोफिलची निर्मिती चांगली होऊन फुलगळ थांबण्याचं चांगलं काम ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड त्या ठिकाणी करते.
कोणतंही प्रोडक्ट तुम्ही फवारणीसाठी घेऊ शकता. याच्यामध्ये टाटा बहार 40 मिली, इसाबियन 40 मिली किंवा ॲम्बिशन 40 मिली हे तीन प्रोडक्ट त्याच्यामध्ये एक एक ब्रँडेड आहे, त्याच्यापैकी कोणतं एक घेऊ शकता किंवा याच्यापैकी स्वस्तामध्ये एखाद्या कंपनीचं तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही घेऊ शकता. याला पर्याय म्हणून तुम्ही नायट्रोबेन्झिनचा सुद्धा वापर करतायत, म्हणजे जे बूम फ्लावर नावाचं जे टॉनिक आहे तर त्याचा तुम्हाला वापर करता येतो 30 ते 35 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, म्हणजे ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिडला पर्याय. किंवा शेतकरी बंधूंनो, पॅक्लोबुट्रॅझोल सुमिटोमो कंपनीचं जे टाबोली नावाचं प्रोडक्ट आहे तर त्याचा तुम्ही वापर या अवस्थेमध्ये करू शकता. साधारणतः 5 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला त्याचा वापर तिथं करता येतो. हे झाले शेतकरी बंधूंनो तुमचे टॉनिकमधले तीन पर्याय, ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड 40 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, नायट्रोबेन्झिन 30 ते 35 मिली, त्यानंतर टाबोली 5 मिली. कोणता तरी एक पर्याय तुम्हाला त्याच्यातला निवडायचा आहे. त्याच्यानंतर याला पर्याय, टॉनिकला पर्याय म्हणून जर तुम्ही विद्राव्य खताकडे गेले तर शेतकरी बंधूंनो या अवस्थेमध्ये तुम्ही 13-40-13 या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकता, साधारणतः 80 ते 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा जे महाधन कंपनीचं फ्लॉवरिंग स्पेशल नावाचं खत आहे त्याचा तुम्हाला तिथं वापर करता येतो 80 ते 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. कोणतं तरी एक टॉनिकला पर्याय विद्राव्य खत. किंवा शेतकरी बंधूंनो त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट्सकडे जर गेला तर याच्यामध्ये तुम्ही अशा वेळेस चिलमिक्स कॉम्बी जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे तर 30 ग्रॅम त्याचा वापर करू शकता. टाटा सरप्लस जे येतं त्याचा तुम्हाला तिथं वापर करता येतो. गायत्री परफेक्ट प्लस नावाचं जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे त्याचा वापर करता येतो. किंवा BASF कंपनीचं जे लिब्रेल नावाचं मायक्रोन्यूट्रिएंट आहे त्याचासुद्धा अशा वेळेस तुम्हाला तिथं वापर करता येतो. कोणता तरी एक पर्याय याच्यापैकी तुम्हाला घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये फुलधारणासाठी जे तीन पर्याय सांगितले, पहिला पर्याय टॉनिकचा, दुसरा पर्याय विद्राव्य खताचा आणि तिसरा पर्याय तुम्हाला मी मायक्रोन्यूट्रिएंटचा सांगितला. तिन्हीपैकी कोणता तरी एकच घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे प्रोडक्ट सांगितले त्याच्यापैकी कोणतं तरी एकच प्रोडक्ट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता अशा अवस्थेमध्ये अळीचा प्रादुर्भाव तूर पिकामध्ये खूप जास्त होत असतो, तर अळीचं नियंत्रण आपल्याला तिथं चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. त्यासाठी अळीनाशकं आपण कोणती घेऊ शकतो, तर ही अवस्था जी असते फुल अवस्था, तर याच्यामध्ये शक्यतो गॅस पॉयझन सारखे जे अळीनाशक आहे त्याचा वापर करायचा नाही आहे. म्हणजे जे प्रोफेक्ट सुपर आहे असे जे गॅस पॉयझन आहे, प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन किंवा क्विनॉलफॉस प्लस सायपरमेथ्रिन सारखे जे कीटकनाशक आहे त्याचा वापर करायचा नाही आहे. तर इमामॅक्टिन बेन्झॉईट 5% घटक असलेलं कोणत्या कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही अशा वेळेस फवारणी करू शकता. किंवा शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये तुम्हाला इंडोक्झाकार्ब या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करता येतो. साधारणतः 30 मिली 20 लिटरच्या पंपासाठी इमामॅक्टिन 15 ग्रॅम किंवा शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन जे घटक आहे त्याचा सुद्धा वापर तुम्हाला करता येतो 30 ते 35 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. जी पानं खाणारी अळी असेल, पान गुंडाळणारी अळी असेल त्या अळीच्या नियंत्रणासाठी. किंवा कोराजनचा वापर तुम्ही जर केला तर थोडंसं प्रमाण कमी घ्या, साधारणतः 5 मिली 20 लिटरच्या पंपासाठी वापर करा, त्याचे पण रिझल्ट तुम्हाला छान मिळू शकतात. हे झालं तुमचे अळीनाशकं. एक 3-4 प्रकारचे अळीनाशकं मी तुम्हाला सांगितलेत. कोणतं तरी एक अळीनाशक तुम्हाला यावेळेस तिथं वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तो म्हणजेच बुरशीचा. अशा वेळेस जर अचानक म्हणजे आपली तूर पीक ही फुलावस्थेमध्ये आहे आणि अचानक जर वातावरणात बदल झाला, सकाळच्या सत्रामध्ये दव पडायला लागलं किंवा जी धुई आहे तर धुई मोठ्या प्रमाणात जर यायला लागली तर अशा वेळेस बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन जास्तीत जास्त फुलांची गळ होऊ शकते. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचं स्टँडर्ड बुरशीनाशक फवारणीमध्ये तिथं घेणं गरजेचं आहे. आता बुरशीनाशकामध्ये भरपूर पर्याय आहे. अशा वेळेस साध्या बुरशीनाशकाकडे जर तुम्ही गेले तर तुम्ही M45ची फवारणी करू शकता. 40 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला वापर त्याचा करायचा आहे. किंवा टाटाचं ताकद या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करता येतो 30 ते 35 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. आणि मिस्टर टॉप बुरशीनाशकाचा वापर करू शकता, 20 मिली तुम्हाला वापर करायचा आहे प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा कॅब्रिओ टॉपचा सुद्धा तुम्हाला वापर करता येतो. एकंदरीत हे 3-4 बुरशीनाशकं मी तुम्हाला सांगितले. साप बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्हाला वापर करता येतो. मर रोगाची समस्या तुमच्या तूर पिकामध्ये दिसत असेल तर रिडोमिल गोल्ड हा त्याच्यामध्ये बेस्ट पर्याय आहे बुरशीनाशकामध्ये. म्हणजे फुलगळ पण थांबेल आणि मर रोगाची जी थोडीफार समस्या असेल तर ती सुद्धा नियंत्रणात येईल. त्याच्यामुळे जे पर्याय मी तुम्हाला सांगितले बुरशीनाशकाचे, कोणतं तरी एक बुरशीनाशक तुम्हाला वापरायचं आहे.
आता लक्षात ठेवा, टॉनिकमध्ये जे 3 पर्याय सांगितले कोणतं तरी एकच त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे टॉनिक एकतर घेऊ शकता, एकतर मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता, एकतर विद्राव्य खत घेऊ शकता. अळीनाशकामध्ये एकच अळीनाशक वापरायचं आहे आणि बुरशीनाशकामध्ये सुद्धा एकच बुरशीनाशक वापरायचं आहे. खूप जास्त औषधं एकत्र कॉम्बिनेशन करून वापरू नका. पर्याय जे सांगितले त्याच्यापैकी जे मिळेल ते घ्या आणि फवारणी करा. छान रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ थोडासा लंबा झाला शेतकरी बंधूंनो, पण त्यासाठी क्षमा असावी, कारण पूर्णपणे डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ लंबा झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो. तोपर्यंत नमस्कार.